कदम बिग टीवी मराठी आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी कोळगिरी जवळ भरधाव ट्रक मेंढराच्या कळपात घुसला सुदैवानं जीवितहानी टळली चार मेंढ्या गंभीर जखमी जत तालुक्यातील कोळगिरी तर भरधाव वेगानं निघालेला ट्रक शेळ्या व मेंढ्यांच्या कळपात घुसला यात सुदैवानं मेंढर राखणारी महिला बचावली या घटनेत ट्रकच्या चार मेंढ्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांचे पाय अधिक माहिती अशी येथील शांताबाई होरे या शेळ्या व मेंढ्या घेऊन भागात होत्या सकाळी नऊच्या सुमारास भरधाव वेगानं निघालेला ट्रक एम एस अकरा ए एल आठशे अठ्ठेचाळीस मेंढ्यांच्या कळपात घुसला या धडकेत चार मेंढ्या उडून रस्त्याच्या कडेला जाऊन पडल्या त्या अपघातातून कांताबाई होरे व अन्य मेंढ्या बालंबाल बचावल्या या अपघाताची माहिती मिळताच कोळगिरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले मठा मठाचे होते यावेळी त्यांच्या समवेत मानव मित्र संघटनेचे सिद्धारया मोरे पिंटू मोरे कोळगिरीचे पोलीस पाटील समाधान पोददार होते ट्रक जवळ जखमी अवस्थेत मेंढ्या विहळत पडल्या होत्या तर दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ व ट्रक चालक यांच्यात वाद सुरू होता वाद टोकाला चालला असल्याने हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी दोघांचीही समजूत काढली ट्रक चालकानं दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम कमी होती अखेर वाद नको म्हणत तुकाराम भरपाईत मदत नव्हे कर्तव्य म्हणत होरे कुटुंबियांना आर्थिक मदत केली यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले की तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटना चिंताजनक आहे रस्त्यांवर भरधाव वेगाने जाणारी वाहनं व्यवस्थित चालवणं गरजेचं आहे अन्यथा मुख्या जीवाला आपला नाहक जीव गमवावा लागतो अशा घटना तालुक्यात होऊ नयेत अशा घटनावेळी शासनानं व प्रशासनानं तातडीने पंचनामे करून मदत द्यावी तसेच धानशूर व्यक्तींनी होरे कुटुंबियांना आर्थिक मदत करावी असे आवाहनही केले